अमरावतीमध्ये राणा दाम्पत्य विरुद्ध माजी आमदार बच्चू कडू यांच्यातील संघर्ष सर्व राज्याला माहीत आहे आणि या सगळ्यामध्ये निवडणुका आल्या की हा संघर्ष अधिक चिघळत असल्याचं दिसून येत आहे. आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा राणा विरुद्ध कडू यांच्यामधला संघर्ष वाद आता चिघळल्याचं पाहायला मिळत आहे. आता बटेंगे तो कटेंगेवरून Navneet Rana आणि बच्चू कडू यांच्यामध्ये सामना रंगलाय. बघूया.
बटोगे तो कटोगे, और इस बार ना बटेंगे ना कटेंगे. जो धर्म ध्वज पे हाथ उंगली उठाता है उसकी उंगलियां काट देनी चाहिए और तीनों से तीनों कमल इस क्षेत्र में हम लोगों को चलाना है.
तुमचा नवऱ्याचा पक्ष तो इथं भाजपच्या विरोधात माणसं उभे करतं आणि Navneet Rana भाजपच्या प्रचाराला येतं. मग दिवसा भाजपचा प्रचार, अंदरून स्वाभिमानचा प्रचार. इथं कुठे गेलं बटेंगे तो कटेंगे.
अमरावतीच्या राजकारणात राणा दाम्पत्य विरुद्ध माजी आमदार बच्चू कडू यांचा संघर्ष काही नवा नाहीये. लोकसभा आणि विधानसभेला तर राणा दाम्पत्य आणि बच्चू कडूंमधला राजकीय वाद टिपेला पोहोचला होता. आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राणा विरुद्ध कडू यांच्या संघर्षाचा पुढला अंक पाहायला मिळतोय. Navneet राणांनी अचलपूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात उडी घेत भाजपच्या उमेदवाराचा प्रचार सुरू केलाय. यावेळी बटेंगे तो कटेंगे असं म्हणत मतदारांना एकसंध राहण्याचं आवाहन Navneet Rana यांनी प्रचार सभेत केलं होतं. तर सर्वत्र कमळच फुललं पाहिजे असंही या सभेत Navneet Rana यांनी म्हटलंय.
योगीजींच्या सभामध्ये आमच्या योगीजींनी म्हटलं होतं की बटोगे तो कटोगे, और इस बार ना बटेंगे ना कटेंगे और एक भी रहेंगे और सेफ भी रहेंगे. जो धर्म ध्वज पे हाथ उंगली उठाता है उसकी उंगलियां काट देनी चाहिए और तीनों से तीनों कमल इस क्षेत्र में हम लोगों को चलाना है. क्या चलाना है? जाकर उंगली काटने की जरूरत नहीं है. अगर वो एक होते हैं तो हमने हमारी एकता बाहर आके दिखाना चाहिए. कोई उंगली दिखाएगा तो उंगली काटने की भी तैयारी हम लोगों में होनी चाहिए.
Navneet Rana यांच्या या बटेंगे तो कटेंगे या विधानाचा माजी आमदार बच्चू कडू यांनी चांगला समाचार घेतलाय. तुमचा स्वाभिमान पक्ष तरी एकत्र आहे का असा सवाल करत बच्चू कडू यांनी Navneet राणांच्या प्रचाराची खिल्ली उडवली आहे. तुमच्या नवऱ्याचा पक्ष भाजपच्या विरोधात उमेदवार उभा करतो आणि Navneet Rana भाजपच्या प्रचाराला येतात. दिवसा भाजपचा प्रचार आणि आतून स्वाभिमानचा प्रचार सुरू आहे, यात कुठे गेलं बटेंगे तो कटेंगे असा सवाल करत बच्चू कडू यांनी राणांवर हल्लाबोल केलाय.
तुमचा नवऱ्याचा पक्ष तो इथं भाजपच्या विरोधात माणसं उभे करतं आणि Navneet Rana भाजपच्या प्रचाराला येतं. मग दिवसा भाजपचा प्रचार, अंदरून स्वाभिमानचा प्रचार. इथं कुठे गेलं बटेंगे तो कटेंगे? म्हणजे तुमच्या वेळेस बटेंगे तो कटेंगे नाही, आम्ही आहे मूर्ख बनवाले बटेंगे तो कटेंगे.
तुम्ही तुम्ही स्वाभिमान आणि भाजपच एकत्र लढत नाही अचलपुरात.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारात आता राणा विरुद्ध कडू संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय. Navneet Rana यांनी भाजप उमेदवाराचा करत असलेल्या प्रचारावरून बच्चू कडूंनी हल्लाबोल केलाय. आता राणा दाम्पत्य बच्चू कडू यांच्या या टीकेनंतर काय प्रत्युत्तर देणार तेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनिरुद्ध दवाळे, झी चोवीस तास, अमरावती.
Zee चोवीस तास.